सुधागड तालुक्यात खऱ्या अर्थाने विकास कामांची गंगा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने आणल्याने विकासात्मक कार्यप्रणाली असलेला पक्ष म्हणून राष्ट्रवादी पक्ष मानला जातो. त्यामुळे या पक्षात जोरदार इन्कमिंग होत आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सुधागड तालुका अध्यक्ष संदेश शेवाळे यांच्या नेतृत्वाखाली तालुक्यात पक्ष अधिकाधिक बळकट होत असून खासदार सुनील तटकरे, मंत्री आदिती तटकरे, आमदार अनिकेत तटकरे यांच्या विकासात्मक कार्यप्रणालीवर विश्वास ठेवून अडुळसे ग्रामपंचायत उपसरपंच नितेश गणेश दळवी यांच्या समवेत ग्रामपंचायत सदस्या कांता गंगाराम पवार, ग्रामपंचायतमधील वाकणगाव व वाकणगाव आदिवासीवाडी येथील ग्रामस्थांनी हाती राष्ट्रवादीचा घड्याळ घेत खासदार सुनील तटकरे यांच्या शुभ हस्ते राष्ट्रवादीची शाल घालून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात दिनांक सत्तावीस डिसेंबर रोजी गीताबाग येथे जाहीर प्रवेश केला. येणाऱ्या काळात जास्तीत जास्त पक्ष संघटना वाढीसाठी तालुका अध्यक्ष संदेश शेवाळे यांच्या मार्गदर्शनाखाली प्रयत्न करणार असे अडुळसा ग्रामपंचायत उपसरपंच नितेश दळवी यांनी सांगितले.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा, तटकरे साहेबांचा.
सुधागड तालुका पक्षाचे अध्यक्ष संदेश, माझे सर्व उपस्थित असलेले ज्येष्ठ श्रेष्ठ सहकारी, पक्षामध्ये प्रवेश करणारे ग्रामपंचायतीचे सरपंच, सदस्य, सामाजिक स्तरावरती काम करणारे माझे सर्वच आदरणीय बंधू भगिनी आणि सहकारी मित्रांनो, डिसेंबर महिन्याच्या चोवीस तारखेच्या अखेरीस आणि नववर्षाच्या सुरुवातीला सुधागड तालुक्यातील वेगवेगळ्या राजकीय पक्षांतील कार्यकर्त्यांची एक तऱ्हेची भेट संदेश तुम्ही मला या ठिकाणी देतात, त्याच्याबद्दल तुमचं आणि तुमच्या सर्व सहकाऱ्यांचं सुरुवातीलाच मनापासून या ठिकाणी अभिनंदन करतो आणि आभारी मानतो. नव्या वर्षाची सुरुवात सुधागड तालुक्यामध्ये राजकीय परिवर्तन होते आहे याचा मला मनापासून आनंद आहे. या सगळ्या परिसरामध्ये विकासाची कामं अधिक गतीने करणं, सर्वसामान्य माणसांना दिलासा देण्याच्या दृष्टिकोनातून प्रयत्नाची पराकाष्ठा करणं, मला लोकसभेमध्ये निवडणुकीमध्ये सुद्धा अतिशय उत्तम पैकीचं मताधिक्य सुधागड तालुक्यातल्या जनतेने त्या ठिकाणी दिलं. आताही दिलं, एकोणीसलाही दिलं, चौदालाही दिलं. एकेकाळी वसंतराव ओसवाल या तालुक्याचं नेतृत्वही करत होते, त्यांनी या तालुक्यातली सामाजिक जडणघडण अतिशय उत्तम पद्धतीने जतन करण्याचा प्रयत्न केला. पण मला आनंद वाटतो, एक तरुण कार्यकर्ता ज्यावेळेला पक्षाच्या संघटनेची जबाबदारी दिली जाते त्याला तितक्याच तळमळीने पक्षाची वाढ व्हावी, पक्षाचं संघटन वाढावं आणि मग आपल्या तालुक्याच्या विकासाच्या कामाला गती मिळावी या हेतूने तो त्या ठिकाणी काम करत असतो. मला आज खूप बरेच कामं आहेत, पण तरीसुद्धा या व्यस्त कार्यक्रमातून केवळ आपल्या स्वागतासाठी मला या ठिकाणी आपल्याशी संवाद साधता आला. मी आपल्याला विश्वास देतो की आपल्याला अभिप्रेत असलेली सुधागड तालुक्यातील विकासाची कामं येत्या पाच सहा महिन्यामध्ये शीघ्रगतीने करण्याच्या दृष्टिकोनातून माझी आमदार अदिती आणि आमदार अनिकेत यांची पूर्णपणाची ताकद संदेश आपल्या आणि पक्षाच्या सुधागड तालुक्याच्या पाठीमागे, सुधागड तालुक्यातील जनतेच्या पाठीमागे शंभर टक्के उभे राहील एवढा विश्वास या ठिकाणी आम्ही देतो. आपल्या सर्वांचंच पक्षामध्ये मनपूर्वक हार्दिक स्वागत करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ताज्या बातम्या पाहण्यासाठी Lokmanya News maharashtra चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा व न्यूज आवडल्यास शेअर करायला विसरू नका.